नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. आणि प्रथेप्रमाणे दर महिन्याच्या सहा तारखेला आपण प्राजक्तराज पारंपरिक मराठी साजमध्ये एका नव्या दागिन्याची भर घालत असतो. आणि आज अजून एक नवीन दागिना आपल्या कलेक्शनमध्ये इन झालेला आहे आणि जो मी ऑलरेडी परिधान केलेला आहे आणि ज्याचं नाव आहे मौक्तिक कंठी. मौक्तिक म्हणजे मोती, कंठी. सो गळ्या नजीकचा म्हटलं तर चोकर, पण म्हटलं तर ॲक्च्युली काय म्हणा ना, जेव्हा मोत्यांकडे आपण मोत्यांच्या दागिन्यांकडे जातो, अलंकारांकडे जातो, तेव्हा त्याच्यामध्ये एलिगन्स जास्त असतो. तुम्ही जर बारकाईनं पाहिलं तर जे काही राजघराणे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला सगळ्यात जास्त मोतींचा वापर बघायला मिळतो. त्यांचे दागिने स्पेशली मी म्हणेन की शाहू महाराज किंवा पेशव्यांकडे प्रचंड मोत्यांच्या दागिन्यांचा वापर झालेला आहे, इस्पेशली स्त्रिया. तर त्यातून इन्स्पायर होऊन आणि काही राजघराण्यांच्या स्टाईल्स हेरून बघून आम्ही या मौतिक कंठीची निर्मिती केलेली आहे आणि आज तो प्राजक्तराजमध्ये इन झालेला आहे. आणि आज आमचं हास्य जत्रेचं शूटिंग आहे, त्याला मी हाच दागिना परिधान केलेला आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही असं ब्रेसलेट पण आणणार आहोत. तुम्हाला ते आज नाही मिळते, जे मला मिळालंय तुमच्यासाठी लवकरच ते खुलं होईल. तर मोत्यांच्या दागिन्यांकडे खूप दिवस माझं दुर्लक्ष झालं असं मला वाटतं, पण माझं मोत्यांवर अतिशय प्रेम आहे, निरतिशय इनफॅक्ट. आणि finally I am back for moti jewellery. So इथून पुढे फुलवंतीमध्ये सुद्धा अनेक मोत्याच्या दागिन्यांची भर पडणार आहे. किंबहुना फुलवंती कलेक्शनमध्ये अनेक मोत्यांचे अलंकार आहेत, परंतु एकत्रच फुलवंती कलेक्शन आम्ही लॉन्च केलं तेव्हा त्यांना एकेकाला प्रसिद्धी देता आलेली नाहीये. तर दर महिन्याच्या सहा तारखेला मी दोन दोन अलंकार घेऊन येईन आणि त्यांना पुनर्प्रसिद्धी देईन. आणि येस, प्राजक्तराज पारंपरिक मराठी साज वेबसाईट आहे W W W dot Prajaktaraj dot in वर तुम्ही जा. तिकडे तुम्हाला चार आता सेक्शन्स बघायला मिळतात, सोनसळा, म्हाळसा, तुळजा आणि फुलवंती. तर त्या कलेक्शन्समध्ये तुम्हाला बरेच दागिने बघायला मिळतील आणि हाही दागिना बघायला मिळेल. सो मौतिक कंठी आणि त्याच्यावर कुड्या अशा दागिन्यांनी आज आम्ही प्राजक्तराज पुढे नेतोय. आणि तुम्हा सगळ्यांना हीच विनंती की वेबसाईटला भेट द्या, आमच्या प्राजक्तराज साज या एफ बी आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. तिकडे या दागिन्यांविषयी त्यांच्या काय म्हणतात ना, त्यांचा इतिहास याविषयी अधिक माहिती तुम्हाला बघायला मिळेल. तर येस, तुम्ही जरा W W W dot Prajaktaraj dot in जे मला वेबसाईटचं नाव विचारतायत. येस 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 मी तुम्हाला सांगायचं राहिलं, हे ॲडजस्ट करण्यासारखी आहे, ही हे ॲडजस्टेबल आहे, त्यामुळे सगळ्या पद्धतीच्या गळ्यांना आणि सगळ्या साईजच्या गळ्यांना ही मौतिक कंठी येणार आहे. येस येस आणि ही चांगली गोष्ट आहे मौतिक कंठीची किंवा सगळ्याच मोत्यांच्या दागिन्यांची की ते डेफिनेटली साडीवर सुरेखच दिसतात, परंतु ते सलवार कुर्त्यावर सुद्धा खूप चांगले दिसतात. So yeah, go for it. Prajaktaraj पारंपरिक मराठी साज. जतीन सरांना येस मी ओळखते. प्राईस तुम्हाला वेबसाईटवर बघायला मिळेल. येस, हाय हाय, खूप खूप जण मला हाय म्हणतात, सगळ्यांना हाय. येस, पुरुषांचे दागिने येणार आहेत, लवकर येणार आहेत. आणि काही प्रश्न आहेत का? Any any other questions? W W W dot Prajaktaraj dot in he website आहे आणि there is no physical shop, फक्त ऑनलाईन शॉप आहे आमचं आणि ऑनलाईनच या खरेदी विक्री होते आणि तिथेच वेबसाईटवर सुद्धा दागिन्यांविषयी माहिती आहे. ओके, आणि काय प्रश्न? येस, सो गाईज लवकरच तुम्हाला आजचा हा आमचा एपिसोड बघायला मिळेल आणि त्यात ही मौतिक कंठी बघायला मिळेल आणि लवकरच फोटोशूट सुद्धा बघायला मिळेल. Wait for it. मला वाटतं प्रश्न वेगळे विशेष नाही आहेत. So yeah, thank you so much. मौतिक कंठी प्राजक्तराज कलेक्शन नक्की चेक करा. Bye bye bye, thank you.